नमस्कार मित्रांनो, आपला ज्ञान माध्यम यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला एका वैशिष्ट्यपूर्ण शेतकऱ्याबद्दल माहिती देणार आहे. चांदेगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील सागर शिंदे या BTech व MBA तरुणांनी नोकरी सोडून व्यावसायिक शेतीला महत्त्व दिले आहे. पीक व्यवस्थापन तसेच बाजारपेठेचाही सूक्ष्म अभ्यास करून विदेशी भाजीपाला शेडनेटमध्ये ढाबोळी मिरची व नगदी पिकामध्ये आंतरपीक पद्धती विकसित केली आहे. त्यातून उत्पादन खर्च कमी करण्यास शेती आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरली. अलीकडील काळात शेतीत वैशिष्ट्यपूर्ण पीक पद्धतीचा वापर करण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला आहे. तसेच काही शेतकऱ्यांचा परदेशी भाजीपालाचा लागवडीकडे कल वाढलेला आहे. बाजारपेठेतील मागणीनुसार चक्राकार पद्धतीने उत्पादन घेण्याचे तंत्र त्यांनी अवगत केलेले आहे. गावातील भीमाशंकर शिंदे यांना प्रयोगशील शेतकरी म्हणून ओळखला जातो. त्यांची 10 एकर शेती आहे. तसेच त्यांना राजकीय पार्श्वभूमीही आहे. मुलगा सागर उच्च शिक्षित असून BTech व MBA पदव्या त्यांनी संपादन केले आहे. शिक्षण पूर्ण करून पुणे येथे प्रसिद्ध कंपनीच्या मॉलमध्ये गुणवत्ता अधिकारी पदावर त्यांनी नोकरीचे अनुभव घेतला. त्या दरम्यान विविध शेतमालाची गुणवत्ता, ग्राहकाकडून असलेली मागणी व बाजारपेठ याचा अभ्यास त्यांना झाला. दरम्यान आपल्या शेतीत कोणत्या व्यावसायिक पीक पद्धतीचा अंगीकार करता येईल याचे आराखडे मनात सुरू होते. त्यावेळी परदेशी व व्यावसायिक भाजीपाला पिकांची अधिक अभ्यास झाला. कोरोना काळात नोकरीची राजीनामा देऊन पूर्णवेळ शेती करण्याचे निश्चय त्यांनी केला. मागील 3-4 वर्षापासून 2.5 ते 3 एकर शेतामध्ये परदेशी एक्झॉटिक भाज्याचे उत्पादन घेण्यात रमले आहेत. साधारण 10 गुंठ्यापासून ते अर्ध्या एकरपर्यंत विविध भाज्या घेतात. यात iceberg, lettuce, green red, celery, broccoli आदीचा समावेश आहे. 20 गुंठ्यात शेडनेट उभारलेलं असून त्यात लाल व पिवळ्या ढोबळी मिरचीचा उत्पादन घेण्यात येते. आईसबर्ग साधारण 45 ते 60 दिवसात, सेलेरी 80 ते 90, ब्रोकोली 80 ते 70 दिवसात उत्पादन देतात. शेणखत, कोंबडी खत व अन्य सेंद्रिय घटकावर अधिक भर असून 70% सेंद्रिय व 30% रासायनिक अशा पद्धतीचा वापर होतो. कमी कालावधीच्या पिकांच्या काढणी झाल्यानंतर त्या जागेत ते पीक पुन्हा घेतले जात नाही. थोडक्यात फेरफालट केली जाते. अशा रीतीने वर्षभरात सुमारे 3 वेळा भाज्याचे उत्पादन चक्राकार पद्धतीने घेतला जातो. उन्हाळ्यात एप्रिल व मे महिन्यात जमिनीला विश्रांती दिली जाते. प्रातिनिधिक सांगायचे तर ब्रोकोलीच्या अर्ध्या एकर क्षेत्रात 1.5 ते 2 टनापर्यंत तर आईसबर्गच्या 10 गुंठ्यात 3 टनापर्यंत उत्पादन मिळते. शेतकरी सागर सांगतात की नाशिक, दादर, मुंबई या ठिकाणी परदेशी भाज्यांची विक्री करतो. यापूर्वी मॉलमध्ये नोकरीची अनुभव असल्याने विविध मॉलची मागणी लक्षात घेऊन त्यांना विक्री करण्यात येते. उन्हाळ्यात ब्रोकोली, आईसबर्ग आदीचे उत्पादन कमी असल्याने प्रति किलो 90 ते 100 रुपये दर मिळतो. हिवाळ्यात उत्पादन अधिक असल्याने हेच दर 40 ते 50 रुपयेपर्यंत असतात.
सेलेरीला हिवाळ्यात 30 ते 40 रुपये तर उन्हाळ्यात अधिक दर मिळतात. मागील हंगामात आईसबर्गला किलोला 200 रुपये दर घेतल्याचं सागर सांगतात. प्रत्येकी 10 गुंठ्यात असलेली लाल व पिवळ्या डोबोळीची मिळून 5.5 टनापर्यंत उत्पादन हाती आले आहे. किलोला 70 ते त्याहून अधिक रुपयाचा दर मिळत आहे. नाशिक व संगमनेरच्या ठिकाणी विक्री होते. 2015पासून आंतरपीक पद्धतीला प्राधान्य दिले आहे. ऊसात कांद्याचे व ब्रोकोलीचे आंतरपीक घेऊन मुख्य पिकाचा खर्च कमी केला जातो. ऊसाच्या 4 फुटी पट्ट्यातील मधल्या जागेत ब्रोकोली असते. डाळिंबीची 14 बाय 8 फूट अंतरावर लागवड असते. या 14 फुटाच्या जागेत प्रत्येक 4 फुटामध्ये ब्रोकोलीची 3 ओळी असतात. वर्षभरात 2 ते 3 वेळा हे आंतरपीक घेतल्याने उत्पन्नाचा स्रोत कायम राहतो. ऊसाचे एकरी 70 ते 75 टनापर्यंत तर कांद्याची 15 ते 18 टनापर्यंत उत्पादन घेण्यात येते. कांद्याला 10 वर्षापासून शेणखतचा भरपूर वापर असल्याने उत्पादनासह गुणवत्ता व टिकवण क्षमताही चांगली वाढ झाली आहे. दराच्या प्रतीक्षेत दीर्घकाळ साठवणूक केली तरी नुकसान होत नाही. ऊस व कांदा पद्धतीत सुरू हंगामात कांद्याची आधी व एक महिन्याभराने ऊसाची लागवड होते. पुढे कांद्याची काढणी झाल्यानंतर ऊसाची रोपाचीही निर्मिती याच जागेत केला जातो. राहुरी तालुक्यातील चांदेगावासह परिसरातील अनेक गावातील शेतकरी लसूण घासचे उत्पादन घेतात, चाऱ्यासाठी विक्री करतात. शिंदे कुटुंबियांनीही अनेक वर्षे त्याचे उत्पादन घेतले आहे. 6 ते 7 एकरापर्यंत त्याचे क्षेत्र ऊसाचे. 20 वर्षांहून अधिक काळ ऊस, कापूस आदीचे उत्पादन ते घेत आहेत. प्रवरा नदीचा पाणी असल्याने सिंचनाची समस्या येत नाही. 30 वर्षांहून अधिक काळापासून पशुपालन केले जाते. पशुपालनातून शेणखतही सहज उपलब्ध होते. सध्या 4 गायी, 8 कालवडी आहेत. पूर्वी नोकरी करायचे तेव्हा सागर यांना समाधानकारक उत्पन्न मिळत नव्हते. पूर्वी एकत्रित कुटुंब होते, त्यावेळी द्राक्ष शेती व्हायची. विभागणी झाल्यावर व्यावसायिक शेतीला सुरुवात केली. आता बाजारपेठ व उत्पादन खर्च यांचा विचार करून निवडलेल्या पीक पद्धतीतून त्यांनी चांगल्या प्रकारे आर्थिक स्थैर्यता मिळवण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.